हाय, नमस्कार. काही लोक असतात बघा, आपण ज्या लोकांना त्यांच्या वाईट काळामध्ये म्हणा किंवा वाईट परिस्थितीमध्ये म्हणा साथ दिलेली असतात आणि नंतर ते भेटल्यानंतर आपल्याला आपण दिलेली साथ विसरून आपल्यालाच मोठेपणा सांगत असतात की असं झालं, तसं झालं, आमचं असं आहे, आमचं तसं आहे. पण नव्वद टक्के लोकांची तर हीच सवय की अंधारात अंधाराची अंधार गेला आणि उजाड आला की ज्या चिमणीना साथ दिली होती ती चिमणी विझायची आणि जे अंधारी लोक असतात दिसायला लागले की काठी फेकायची. तसं वाईट काळामध्ये ज्या लोकांना साथ दिली त्यांना विसरायचं आणि त्यांनाच आपला मोठेपणा गाजायचा. मग हे लोक खरंच नम्रतेच्या लायक आहे का? तर नाही. पण काही लोक दहा टक्के असे आहे त्यांच्या खूप धनसंपत्ती असूनसुद्धा ते दिखावापणा करत नाही आणि किती नम्रतेने वागतात. तर मग तुम्ही ठरवा की तुम्हाला दहा टक्क्यामध्ये राहायचं आहे का नव्वद टक्क्यामध्ये राहायचं आहे. तुम्ही बघा, आजूबाजूला ज्या लोकांना तुम्ही साथ दिली ते लोकच तुम्हाला नागाच्या फण्यासारखा फुसफुस करून मोठेपणा सांगणार. पण तुम्ही दिलेली साथ ते नम्रपणे कधीही तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही आम्हाला साथ दिली म्हणून आम्ही एक पाऊल तरी भविष्यात पुढे गेलो. हे त्यांना घेणं देणंच नाही आहे. कारण त्यांना वाटतं तुम्ही केलेले उपकार घेऊनच त्यांनी उपकार केले. तुम्ही केलेले उपकार त्यांना उपकार नाही वाटत, पण त्यांना घेऊनच तुमच्यावर उपकार केले असं वाटतं. पण अशा लोकांचा आपल्याला खूप त्रास होतो ना त्यावेळेला की आपण यांना साथ दिली पण हे बिनउपकारीसारखे वागतात. त्यावेळेला त्रास करून घेऊ नका. त्यावेळेला समजा की यांची लायकीच नाही उपकार मानायची. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा चांगुलपणा नक्कीच सोडू नका, कारण लोकांची म्हणजे लोकांची पद्धतच असते, उपकार झाला की विसरून जायचं, कामापुरता मामा एवढंच म्हणायचं.